नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम जय हनुमान. भक्त बजरंगबलीला प्रसन्न करण्यासाठी बरेच लोक हनुमान चालीसाचं पठण करतात. विशेषतः मंगळवारी हनुमान चालीसाचे पठण केल्याने मनापासून इच्छित फळ मिळते. हनुमान चालीसासाठी कोणत्याही खास नियमांची आवश्यकता नसली तरी काही लहान गोष्टींचे पालन करणे आवश्यक असते. हिंदू धर्मानुसार हनुमानांची पूजा केल्याने शुभफळ मिळतात. असे मानले जाते की त्यांच्या पूजेमुळे लोकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि शुभफळ मिळतात, तसेच सर्व कष्टांपासून मुक्तता मिळते. हनुमान चालीसामध्ये सुमारे 40 चौपाई आहेत. अशी मान्यता आहे की जर कोणी व्यक्ती हनुमान चालीसाचे पठण करताना सर्व नियमांचे पालन करत नाही तर त्याला पूजेचे पूर्ण फळ देखील मिळत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत हनुमान चालीसा वाचताना या चुका करू नये, तसेच हनुमान चालीसा कसे वाचावे, स्त्रियांनी वाचावे का, त्याचे महत्त्व काय आहे, परिणाम काय आहेत, संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की श्रीराम लिहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रथम जाणून घेऊया महिलांनी हनुमान चालीसा वाचल्याने काय होते किंवा महिलांनी ते वाचणं योग्य आहे की अयोग्य आहे, हेही माहिती आपण जाणून घेऊया. बघा, आपल्याकडे दुःखातून आणि अडचणीतून बाहेर पडण्यासाठी आपण प्रभू हनुमानांकडे साकडं घालत असतो, प्रभू हनुमानांना प्रार्थना करत असतो आणि प्रभू हनुमानजींना स्वतः भगवान श्रीरामांनी जगाचे कल्याण करण्यासाठी चिरंजीव राहण्याचा आशीर्वाद दिलेला होता. त्यांची आपण जर उपासना केली, त्यांच्यासाठी काही उपाय केले तर त्याचा आपल्याला भरभरून असा फायदा होत असतो. हनुमान चालीसा वाचल्यामुळे आपल्या मनातील मोठ्यात मोठी भीती नष्ट होते, आपण धाडसी बनतो. आपल्या मनातली कुठली पण कठीणातील कठीण इच्छा जी आहे ती हनुमानजी पूर्ण करतात आणि म्हणून हनुमान चालीसाचे पठण आवश्यक करावे. परंतु बरेच जण म्हणतात की स्त्रियांनी हनुमान चालीसाचं पठण करू नये, कारण हनुमानजी ब्रह्मचारी होते, मग त्यांना स्त्रियांची सावली देखील चालत नाही. परंतु हे सत्य नाहीये. श्री हनुमानजी जे आहेत त्यांना अनेक स्त्रिया ज्या आहेत त्या भाऊ मानतात आणि आपल्या संकट दुःख बाधा दूर करण्यासाठी कोणीही स्त्री पुरुष मुली मुलं कोणी पण हनुमान चालीसाचं पठण करू शकतं. हे बघा, प्रभू हनुमानांनी स्वतः माता सीतेचं रक्षण केलं होतं, त्यांना रावणाच्या तावडीतून त्यांनी सोडवलं होतं, तर त्यामुळे ते स्त्रियांसाठी एक भावाप्रमाणे आहे. तर त्यामुळे आपल्यावर आपल्या घरावर आलेले दुःख अडचणी दूर करण्यासाठी कुठलीही स्त्री हनुमान चालीसाचं पठण करू शकते. आणि हनुमान चालीसामध्ये असा कोठेही उल्लेख नाही की ते स्त्रियांनी वाचू नये. स्त्री पुरुष कोणीसुद्धा हनुमान चालीसाचं पठण करू शकतात.
त्यामुळे असं काहीही नाही आहे. तर हनुमानजी जरी ब्रह्मचारी असले तरी स्त्रियांनी हनुमान चालिसाचं पठण केल्यामुळे काही दोष लागतात वगैरे असं काही नाही आहे. म्हणून स्त्रियांनी हनुमान चालिसाचं पठण करायला पाहिजे. कारण बघा, स्त्रियांनी जर हनुमान चालिसाचं पठण केलं, जसं आपण म्हणतो की स्वामी आपल्या नेहमी पाठीशी उभे असतात, त्याचप्रमाणे श्री हनुमानजी आपल्या भावाप्रमाणे आपलं रक्षण करतात, आपल्याला स्ट्रॉंग बनवतात आणि धाडसी देखील बनवतात. तर आता हनुमान चालिसाचा पाठ करणाऱ्या व्यक्तींनी काही गोष्टींची काळजी देखील घेणे आवश्यक आहे. असे म्हटले जाते की जो व्यक्ती असे करत नाही त्याच्यावर हनुमानजी कोपतात आणि त्याला जीवनात अनेक अडचणीचा सामना देखील करावा लागतो. तर चला जाणून घेऊया हनुमान चालिसाचं पठण करताना कोणत्या चुका टाळाव्यात. 1. कोणत्याही चौपाईमध्ये पठण सुरू करू नका. ज्योतिष मान्यतेनुसार जेव्हा कोणी व्यक्ती योग्य रीतीने हनुमान चालिसाचं पठण करतो तेव्हा त्याला खूप फायदा होतो. मात्र तुम्ही कधीही चालिसाचं पठण कोणत्याही मधल्या चौपाईमधून करू नका. जर तुम्ही हनुमान चालीसा वाचत असाल तर ते क्रमबद्ध पद्धतीने पूर्णपणे वाचूनच त्या स्थानावरून उठावे. कोणत्याही मधल्या चौपाईमधून पठण सुरू करू नका. कोणतेही पाठ तुम्ही करत असाल तर ते मनापासून करावे, अन्यथा पाठ करण्याचं फळ कधीच मिळत नाही. 2. स्वच्छ तन आणि मनाने पाठ करा. असे मानले जाते की जर तुम्ही घरी हनुमान चालिसाचं पठण करत असाल तर नेहमी स्वच्छ तन आणि मनाने मंदिरात किंवा देव्हाऱ्यात दीप प्रज्वलित करून हनुमानजीचे ध्यान करत पठण करावे. 3. तामसिक भोजन आणि मद्याचं सेवन करून तुम्ही हनुमान चालिसाचं पठण करू नये. असे केल्यानेही तुम्ही हनुमानजीच्या क्रोधाला पात्र बनू शकता. हनुमानजी बालब्रह्मचारी आहेत आणि नेहमी मांसाहारी आणि मद्याच्या सेवनापासून दूर राहावे, तेव्हाच तुम्हाला पूजेचे फळ मिळेल. 4. कोणाशीही व्यर्थ भांडण करू नका. जर तुम्ही हनुमान चालिसाचं पठण करत असाल तर कोणत्याही दुर्बल व्यक्तीला त्रास देऊ नका आणि व्यर्थ भांडण करू नका. तुम्ही कोणाचाही अपमान करू नका आणि कोणासाठीही अपशब्द वापरू नका आणि गरिबांची मदत नक्की करा. 5. हनुमान चालीसा वाचल्याने भीतीवर विजय तर मिळतोच, पण पितृदोष, मंगलदोष, राहू केतू दोष इत्यादीपासूनही मुक्ती मिळते. 6. जर आसनावर हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे तर ते आसन लाल रंगाचेच असावे. 7. शनिवारी किंवा मंगळवारी पाठ सुरू करा आणि 40 दिवस सतत करत राहा. याशिवाय दर शनिवारी आणि मंगळवारी मंदिरात जायलाही विसरू नका. हनुमान चालिसाचा पाठ करण्यापूर्वी हनुमानजींच्या मूर्तीवरती चमेलीचे तेल आणि शेंदूर जरूर अर्पण करावा. 8. हनुमान चालिसाचं पठण करणाऱ्या व्यक्तीने आपले जीवन प्रामाणिकपणे जगावे असे म्हटले जाते. अशा व्यक्तीने खोटे बोलू नये. तसेच हनुमानजींच्या नैवेद्यात तुळशीच्या पानाचा आवर्जून समावेश करावा.
9. हनुमान चालिसाचं पठण करत असाल तर जीवनसाथी व्यतिरिक्त इतर नातेसंबंधात जाण्याचा विचारही करू नका. असे केल्याने तुम्हाला हनुमान चालिसाचे शुभफळ मिळणार तर नाहीच, मात्र वाईट संकटे नक्कीच निर्माण होतील. पुरुषाने कोणत्याही परस्त्रीशी संबंध ठेवू नये आणि स्त्रीनेही आपल्या पतीला सोडून इतर पुरुषांशी संबंध ठेवू नये. जर कोणी अविवाहित असेल तर त्यांनी परस्त्रीपासून दूर राहावे. 10. जर तुम्ही घराच्या समृद्धीसाठी हनुमान चालिसाचं पठण करत असाल तर गरीब आणि मुक्या प्राण्यांना त्रास देऊ नका. असे केल्यानेही पूजेचे फळ मिळत नाही आणि घरात दुःखच राहते. 11. जर तुम्ही हनुमान चालिसाचं पठण करत असाल तर कोणताही अपराध करू नका आणि कोणालाही धोका देऊ नका. मनात कोणाचाही द्वेष न ठेवता सेवा करत राहा. 12. हनुमान चालिसाचं पठण करताना कधीही घाई करू नका आणि कोणत्याही श्लोकाचा उच्चार चुकीच्या पद्धतीने करू नका. नेहमी ध्यानपूर्वक पठण करा. 13. रामाचे नाव घेतल्याशिवाय सुरुवात करू नका. सुरुवातीला जय श्रीराम नक्की म्हणा. हनुमान रामाचे परमभक्त आहेत आणि म्हणून श्रीरामांचे नाव घेतल्याशिवाय हनुमान चालिसाची सुरुवात करू नये. 14. तन आणि मन स्वच्छ ठेवा. हनुमानजी आणि त्यांचे इष्ट श्रीराम यांच्या चित्रांची स्थापना करा. त्यांच्यासमोर जलाने भरलेले पात्र ठेवा आणि कमीत कमी 3 वेळा ते 108 वेळा पर्यंत हनुमान चालीसा पठण करा. 15. हनुमान चालिसाचं पठण करताना मनात कोणत्याही प्रकारचे अनुचित विचार आणू नका. चालिसाचे पठण दररोज एकाच वेळी करण्याचा प्रयत्न करावा. 16. हनुमान चालिसाचं पठण करणाऱ्यांनी मंगळवार आणि शनिवारला हनुमान मंदिरात जाऊन हनुमानजींचं दर्शन जरूर करावे. हनुमान मंदिरात जाऊन तिळाच्या तेलाचा किंवा चमेलीच्या तेलाचा दीपक लावून हनुमान चालिसाचं पठण केल्यानेही मोठ्यात मोठे संकटे किंवा मोठ्यात मोठे कष्ट दूर होतात. 17. हनुमान चालिसाचं पठण करत असाल तरीही चुकीच्या संगतीत राहाल तर तुमचे पतन म्हणजे अधोगती निश्चित आहे, म्हणून अशा लोकांपासून दूर राहा. 18. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळवारी हनुमान चालीसा 3 वेळा पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. एक पात्र जलाने भरून ठेवा आणि पठण झाल्यावर ते जल ग्रहण करा. तसेच हनुमान चालिसाचा पाठ करण्याची उत्तम वेळ सकाळी किंवा संध्याकाळी मानले आहे. पाठ सुरू करण्यापूर्वी आंघोळ करा. जर तुम्ही संध्याकाळचे पठण करत असाल तर हातपाय स्वच्छ व्यवस्थित धुवून पाठ सुरू करावा. 19. सुतकाळ परिवारातील कोणाच्या मृत्यूनंतर सुतकाळ मान्य असतो आणि या काळात हनुमानासह कोणत्याही देवी देवतेची पूजा करू नये, मंदिरातही प्रवेश करू नये. मासिक काळातही आपल्याला ही सेवा करता येणार नाही, मात्र तुम्ही श्रवण करू शकता.
20. हनुमान चालीसा किमान 3, 7, 11 किंवा 21 वेळा करा. तसेच पाठ सुरू करण्यापूर्वी गणेशजीची पूजा प्रथम करा आणि भगवान श्रीरामांची पूजा करा आणि यानंतर हनुमान चालिसाचे पठण करावे. ज्या लोकांवर शनीचा कोप होत आहे किंवा ज्याच्या कुंडलीमध्ये शनीचे स्थान कमकुवत आहे अशा लोकांनी शनिवारी हनुमान चालिसाचं पठण 3 वेळा केल्यास लाभ मिळतो. 21. हनुमान चालीसा रोज पठण केल्याने मानसिक शांती मिळते आणि आत्मविश्वास वाढतो. तसेच कोणत्याही प्रकारची अनामिक भीती किंवा नकारात्मक विचार दूर होतात. विशेषतः रात्री झोपण्याआधी हनुमान चालीसा म्हटल्यास वाईट स्वप्न पडत नाहीत आणि झोप चांगली लागते. हनुमान चालीसा हे आरोग्यासाठी देखील खूप लाभदायक मानले गेलेले आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजची माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.